दिव्यांग लोकांची योजना मिळणे याकरता मनपाचे आयुक्त श्री खांडेकर यांना शिवसेनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. जालना शहरातील दिव्यांगांच्या विविध समस्या सोडण्यासाठी जालना शहराचे आयुक्त श्री खांडेकर यांना निवेदन देताना शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भाऊसाहेबजी घुगे, शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णू पाचफुले तसेच शिवसेनेचे दिव्यांग आघाडी जिल्हाध्यक्ष अनिल मगदुले, राष्ट्रवादी दिव्यांग सेलचे अध्यक्ष सतीश पतपुरे, शिवसेनेचे उपशहर प्रमुख शेख नजीर व योगेश रत्नपारखे, जगदीश सातपुते, सुरेश बोर्डे, रवी तायडे, विलास कांबळे, शेख इस्माईल आदी उपस्थित होते. Bureau reporter Mahamaya news, Jalna.